गुड मॉर्निंग मंडळी. आज मैत्रिणीसोबत पहिल्यांदा चालले होते फिरायला. वातावरण एवढं सुंदर आणि गारगार झालं होतं ना, सगळेजण थांबले थोडासा चहा किंवा कॉफी घेण्यासाठी आणि चहा आणि कॉफीचा आनंद घेतल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जाता जाता मस्तपैकी म्युझिकवर डान्स करत करत आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो. शेती गेलेली होती तिथे, जी तुम्हाला मी दाखवते आहे. आणि इकडे डोंगरातून झिरपणारं पाणी, त्याच्यासाठी अशी सुंदर वाट केली होती जाण्यासाठी. आणि उंचावर गेल्यानंतरचा फोटो सेशनचा आनंद मला घेतल्याशिवाय काही राहवला नाही, तोही घेतला. आणि इकडे दिसणारे मेंढीला पाहून शरूची नजर काही हलेना, तो तिथून जायलाच मागेना. वातावरण एवढं छान होतं ना की कॅन्डल लाईट डिनर करावा असा मस्त सुंदर फील होता. सगळ्यांची जातानाचे हिरमुसलेले चेहरे आणि येताना आनंदाचे चेहरे तुम्ही बघतच आहात. उतरल्यानंतर सर्वांना भूक लागली होती, छान असा लंच डिनर केला म्हणू शकतो आणि पुढच्या प्रवासाला निघालो. इथं आता वापरात न येणाऱ्या अशा बऱ्याचशा गोष्टींचं एक म्युझियम होतं, ते म्युझियमही पाहिलं. तिथं बऱ्याच काही गोष्टी होत्या आणि तिथं काही पक्षी पण होते इकडचे, तर तेही पाहिले. चला बाय.